हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे एक हृदय दोन चेहरे. आरव पुण्यातील एका नामांकित IT कंपनीत काम करत होता. शांत, साधा आणि थोडासा लाजरा स्वभावाचा. त्याच्या आयुष्यात फार काही रोमांचक नव्हतं, जोपर्यंत तो अन्वीला भेटला नव्हता. पहिली भेट साधी होती. कंपनीच्या कॅफेटेरियात. अन्वी हसतमुख, बोलकी आणि प्रचंड आकर्षक होती. तिच्या डोळ्यात काहीतरी गूढ होतं, जे आरवला प्रत्येक वेळी खेचून नेत होतं. काही दिवसातच त्यांच्या गप्पा वाढल्या. कॉफीवरच्या भेटी, ऑफिसनंतरचे लांब फेरफटके आणि एकमेकांशी हळूहळू उलगडणारे स्वप्न. आरवला कळायच्या आतच तो अन्वीवर मनापासून प्रेम करू लागला होता. पण नियतीने काही वेगळं ठरवलं होतं. एका शनिवारी रविवारी आरव एका बुक कॅफेत गेला. तिथे त्याची भेट झाली आरोहीशी. तिचं व्यक्तिमत्व अन्वीपेक्षा वेगळं होतं. शांत, समजूतदार आणि काव्यप्रिय. त्यांनी साध्या पुस्तकांवरून सुरुवात केली, पण गप्पा हळूहळू वैयक्तिक झाल्या. आरव गोंधळला. त्याचं हृदय अन्वीमध्ये गुंतलं होतं, पण आरोहीच्या साधेपणाने त्याचं मन वेगळंच जखडलं होतं. त्याला दोघींमध्ये एक विचित्र साम्य जाणवत होतं. तिचा आवाज, चेहऱ्याची कापरे आणि हसू खूप सारखं होतं. पण तो स्वतःला समजावत होता, हे फक्त योगायोग असतील. एके दिवशी आरव अन्वीला भेटायला तिच्या घराजवळ गेला. तो गेटबाहेर थांबला असताना अचानक आरोही तिथून जाताना त्याला दिसली. तो धक्का खाऊन उभाच राहिला. "आरोही, इथे काय करतेस अन्वीच्या घरासमोर?" त्याने तिला हाक मारायचा प्रयत्न केला, पण आरोही पटकन एका गल्लीत वळून नाहीशी झाली. त्याच रात्री त्याचं डोकं गोंधळून गेलं होतं. काही दिवसांनी आरवने अन्वीला थेट विचारलं, "अन्वी, तुला आरोही माहितीये का?" अन्वीचा चेहरा पांढराशुभ्र झाला. क्षणभर ती शांत राहिली, मग म्हणाली, "आरव, आपण ही चर्चा करू नये. काही गोष्टी माहीत नसणंच चांगलं असतं." पण आरव थांबला नाही. त्याने आरोहीलाही विचारलं. आरोहीने फक्त एवढंच सांगितलं, "तू अन्वीपासून दूर राहा, नाहीतर तुझं नुकसान होईल."
त्याला समजलं की या दोघी काहीतरी लपवत आहेत. आरवला कळलं की अन्वी आणि आरोहीचे वडील राघव मेहता शहरातील एक मोठे वकील आहेत. त्याने त्यांना भेटायचं ठरवलं. राघव सुरुवातीला भेटायलाच तयार नव्हते, पण आरवच्या आग्रहाने ते तयार झाले. आरवने थेट विचारलं, "सर, अन्वी आणि आरोहीमध्ये काय संबंध आहे?" राघव काही क्षण शांत राहिले. मग त्यांनी एक खोल श्वास घेतला आणि सत्य सांगितलं. "त्या दोघी जुळ्या बहिणी आहेत." आरवला धक्का बसला. "जुळ्या बहिणी? मग त्यांनी कधी सांगितलं का नाही?" राघवच्या डोळ्यात पाणी आलं. 25 वर्षांपूर्वी माझ्या पत्नीचा खून झाला. त्या घटनेनंतर आम्ही मुलींना वेगळं ठेवलं. कारण आमच्या कुटुंबावर एक भयंकर श्राप आहे. राघवने सगळं सांगितलं. त्यांच्या पूर्वजांच्या संपत्तीवरून झालेल्या भांडणात त्यांच्या काकांनी एक काळा डाव आखला होता. त्यांनी एका तांत्रिकाच्या मदतीने एक श्राप दिला होता. या घरातल्या एकाच रक्ताच्या दोन मुली एकत्र आल्या तर त्यांचा जीव जाईल. भीतीमुळेच राघवने त्या दोघींना वेगळं ठेवलं होतं. अन्वी आईसोबत राहिली, आरोही आजीबरोबर. दोघींना एकमेकींबद्दल कधीच सांगितलं नाही. आरवच्या मनात वादळ होतं. त्याचं प्रेम दोघींवर होतं, पण आता त्याला सगळं समजलं होतं. त्याने अन्वी आणि आरोहीला एकत्र बोलावलं आणि सगळं उघड केलं. दोघींचे डोळे भरून आले. अन्वी हळूच म्हणाली, "आरव, तू मला पहिल्यांदा भेटलास तेव्हाच माझं हृदय तुझ्यावर आलं होतं. पण मला नेहमी वाटायचं आपण एकत्र राहू शकणार नाही." आरोहीने शांतपणे म्हणाली, "माझं प्रेमही खरं होतं, पण आपल्यातली नातीच वेगळी आहेत." आरवसमोर मोठा निर्णय होता. तो कोणाची निवड करणार? पण त्याने निवड केली, प्रेमापेक्षा सुरक्षिततेची. त्याने दोघींना सांगितलं, "मी तुम्हा दोघींना गमावू इच्छित नाही. तुम्ही जुळ्या बहिणी आहात. तुमचं नातं माझ्यापेक्षा मोठं आहे. मला तुमच्या आयुष्यात समस्या आणायच्या नाहीत." अन्वी आणि आरोहीनेही एकमेकींना मिठी मारली. वर्षानुवर्षं हरवलेलं नातं त्यांना परत मिळालं होतं.
काही महिन्यांनी राघवने तांत्रिकाच्या शापाचं तोंड केलं. अन्वी आणि आरोहीने एकत्र राहायला लागला. आरव त्यांच्या जवळचा मित्र राहिला, पण प्रेमाचा गोंधळ संपला होता. एक दिवस अन्वीने आरवला सांगितलं, प्रेम नेहमी मिळवण्यात नसतं, कधी कधी सोडून देण्यातही खरा आनंद असतो. आरव हसला, कारण त्याने गमावलं खूप काही, पण सापडलं त्याहूनही मोठं, दोन बहिणींचं नातं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.